हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त असा चटपटीत असा ragda pattice. चला तर पाहूया हा ragda pattice कसा बनवायचा आहे ते. इथे मी हिरवे वाटाणे घेतलेली आहे आणि हे वाटाणे मी 4-5 तास भिजवून घेतलेली आहे. आणि आता हे भिजवलेले वाटाणे आपल्याला कुकरमध्ये टाकून याचे 4 ते 5 आपल्याला सीट्या करून घ्यायचे आहेत कुकरचे, म्हणजे वाटाणे छान असे शिजतील. यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकते आणि मीठ टाकते 1 चम्मच आणि कुकरचं झाकण लावून या कुकरचे 3 ते 4 अशा आपल्याला सीट्या करून घ्यायचे आहेत. हे पहा, 3-4 सीट्या झालेल्या आहेत आणि मस्त असे आपले वाटाणे शिजलेले आहेत. हे पाहू शकता, नरम झालेले आहेत वाटाणे. हे पहा, आता पॅटीस बनवण्यासाठी मी इथे बटाटे बॉईल करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 वाटी भिजवलेले पोहे ॲड करते, म्हणजे यामुळे पॅटीसला चांगली बाइंडिंग येईल आणि पॅटीस छान होतील. आता यामध्ये मी हळद टाकते आणि लाल तिखट 1 चम्मच आणि मीठ चवीनुसार आणि 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच जिरा पावडर आणि चाट मसाला आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं टाकून मी हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेणार आहे. सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. हे पहा, सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आपल्या बटाट्याचं सारण तयार आहे पॅटीस बनवण्यासाठी. आता मी रगड्याला फोडणी देते. एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चम्मच तेल घेते आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी जिरे टाकते फोडणीला आणि जिरे छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये मी बारीक कट केलेला एक कांदा ॲड करते आणि कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच आले लसूण पेस्ट ॲड करायची आहे आणि हेही व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि मग आता आपल्याला यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी यावरती मी मीठ टाकते आणि हे व्यवस्थित असं परतून घेते आणि 2 मिनटं फ्राय करून घेते हे तेलामध्ये. हे पाहू शकता टोमॅटो छान असे नरम झालेले आहेत. आता मी यामध्ये हळद टाकते आणि लाल तिखट 1 चम्मच परतून घेते आणि यामध्ये परत धना जिरा पावडर टाकते 1-1 चम्मच आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला यामध्ये. आणि व्यवस्थित असं हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये. 1-2 मिनटं आपल्याला फ्राय करायचे हे मसाले. आणि मग नंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले आहेत कुकरमध्ये ते वाटाणे आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं असं चम्मचच्या सहाय्याने मॅश करत वाटाणे आपल्याला मिक्स करायचे आहेत. थोडे वाटाणे मॅश व्हायला पाहिजे यामध्ये. चम्मचच्या सहाय्याने दाबून दाबून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये मी आता कोथिंबीर टाकते थोडीशी आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते, गरम पाणी टाकायचं थोडंसं. रगडा घट्ट होतो म्हणून त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं. रगडा थंड झाल्यावर जरासं घट्टसर होतो म्हणून आधीच थोडंसं पातळ बनवलं ना मग जास्त घट्ट नाही होणार. आणि मग यावरती झाकण ठेवून मी याला एक 4-5 मिनटं शिजवून घेते छान असं. हे पाहू शकता आपला मस्त असा रगडा झालेला आहे आणि मी गॅस बंद केलेली आहे. आता आपला छान असा रगडा तयार आहे. आता आपण पॅटीस बनवून घेऊया. हे पहा आपलं आलूचं मिश्रण तयार आहे. यापासून मी या साईजचे असे पॅटीस बनवून घेते. यामध्ये आपण पोहे भिजवून टाकल्यामुळे छान अशी बाइंडिंग येते पॅटीसला आणि थोडे क्रिस्पी होतात पॅटीस. तुम्हाला हवं तर तुम्ही ब्रेड पण टाकू शकता यामध्ये. हे पहा या पद्धतीने मी पॅटीस बनवून घेते सगळे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आता मी इथे एक पॅन घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2-3 चमच तेल टाकून घेते आणि आता आपल्याला हे पॅटीस शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी सगळे पॅटीस फ्राय करून घेते, शॅलो फ्राय. तेल आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये मी सगळे पॅटीस शॅलो फ्राय करून घेते. हे पहा, एका साईडने छान असे आपले पॅटीस झालेले आहेत फ्राय. आता मी याला पलटून घेते आणि दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असे हे फ्राय करून घेते. खूप छान लागतो हा ragda pattice. हे पाहत आहे, दुसऱ्या साईडनेही छान असे तयार झालेले आहेत आपले पॅटीस, पाहू शकता तुम्ही किती मस्त बनलेले आहेत. आता आपण याची मस्त अशी प्लेट बनवून घेऊया रगडा पॅटीसची. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्या प्लेटावरती आधी रगडा टाकून घेते. आणि मग नंतर या रगड्यावरती मी आपले जे पॅटीस बनवून घेतले होते ते पॅटीस ठेवते. आणि पॅटीसवरतून आपल्याला परत रगडा टाकायचा आहे. आणि जी बारीक शेव असते ना ती शेव टाकायची भरपूर अशी. आणि आपली चिंच गुळाची ही गोड चटणी टाकायची यावरती आणि चाट मसाला टाकायचा थोडासा आणि बारीक कट केलेला कांदाही टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी चटपटीत अशी आपली रगडा पॅटीसची प्लेट तयार आहे. खूप अप्रतिम लागते, सेम गाड्यावर बनते सेम तशी होते, याची टेस्ट सेम तशीच लागते. तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच हा चटपटीत असा ragda pattice सगळ्यांनाच आवडतो. तुम्हीही घरी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला होता ते.